जागतिक कृषी महोत्सवाच्या महारोजगार मेळाव्यात सोळाशे उमेदवारांची नोंदणी, तीनशे त्रेसष्ट जणांना नियुक्तीपत्र प्रदान. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाच्या वतीनं नाशिक शहरातील बळी मंदिराजवळील पार्कसाईट लगत असलेल्या युथ फेस्टिवल मैदानावर सुरू असलेल्या जागतिक कृषी महोत्सवात शनिवारी महारोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या प्रसंगी नाशिक जिल्ह्यासह उत्तर महाराष्ट्रातील रोजगाराच्या शोधात असलेल्या युवक युवतींनी मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. या महारोजगार मेळाव्यात तब्बल सोळाशे जणांनी नावनोंदणी केली होती. त्यापैकी तीनशे त्रेसष्ट जणांना या रोजगार मेळाव्याच्या दिवशीच नोकरी निश्चित झाल्याचं पत्र देखील संबंधित संस्थांकडून देण्यात आलं. तर सातशे उमेदवारांना टप्प्याटप्प्यात मुलाखतीसाठी बोलावलं जाणार आहे. यानिमित्त सायंकाळी गुरुमाऊली परमपूज्य अण्णासाहेब मोरे यांनी स्वतः उपस्थित राहून मेळाव्यात सहभागी तरुणांना आशीर्वाद दिले. या प्रसंगी उपस्थित तरुणांना मार्गदर्शन करण्यासाठी चर्चासत्रही आयोजन देखील करण्यात आलं होतं. या चर्चासत्रात सह्याद्री फर्मचे व्यवस्थापकीय संचालक विलास शिंदे, राष्ट्रीय औषधी वनस्पती मंडळ विभागीय संचालक डॉक्टर दिगंबर मोकाट, कोकण कृषी विद्यापीठाचे विस्तार शिक्षण विभागाचे संचालक डॉक्टर पराग हळदणकर, कृषीभूषण निकम, नाशिक येथील आत्मा विभागाचे अधिकारी अभिमन्यू काशीद, विलास सोनवणे हे मान्यवर तरुणांना मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित होते. या चर्चासत्रात देखील उपस्थित तरुणांनी आणि त्यांच्या पालकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवून मान्यवरांची मतं मनपूर्वक आत्मसात करून घेतली. I C I C I, Axis, H D F C bank, L I C, H D B, Shriram finance, Indigo airlines, Mahindra and Mahindra, Bajaj auto, B V G India limited, Dhoot transmission यासह इतर पन्नास मान्यवर संस्थांनी तरुणांना रोजगार देण्यासाठी महारोजगार मेळाव्यात आपले स्टॉल उभारण्यात आले होते. कार्यक्रमस्थळीच तरुणांच्या मुलाखती घेण्यात आल्या. योग्य त्या तरुणांना नोकरीचं हमीपत्र देण्यात आलं. उर्वरित काही उमेदवारांची कागदपत्र तपासून त्यांना नंतरही संधी देण्यात येईल, असं कंपनी अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलं. चर्चासत्रात उपस्थित सर्व मान्यवरांनी तरुणांना मार्गदर्शन करताना विशेषतः शेतीशी निगडीत व्यवसायांमध्ये आणि शेतीमध्ये भविष्यात कशा संधी उपलब्ध आहेत याबद्दल सखोल मार्गदर्शन केलं. भारतात शेतीला कायम उत्तम समजलं गेलं, ते दिवस पुन्हा येतील असा एक आशावाद सर्व मान्यवरांनी चर्चासत्रात बोलून दाखवला. फक्त नोकरीच्या शोधात न फिरता तरुणांनी स्वतःच्या छोट्या मोठ्या व्यवसायाचा विचार करावा. नोकरीत किंवा व्यवसायात सुरुवातीसच तुम्हाला खूप मोठा आर्थिक लाभ होईल अशी इच्छा न ठेवता अगदी पाच दहा हजारापासून नोकरी सुरू केली किंवा पन्नास हजार, एक लाखापासून व्यवसाय सुरू केला तरी त्या जिद्द चिकाटीनं आपल्याला समृद्धी आणता येते. दहा वीस हजार भांडवलाची गुंतवणूक करून आज काही लोकांनी उद्योगाची भरारी मारली, ते आज शेकडो कोटींची उलाढाल करतात. अशी काही प्रेरणा देणारी उदाहरणं सर्व मान्यवरांनी उपस्थित तरुणांसमोर मांडले आणि त्यांचा उत्साह वाढवण्याचा प्रयत्न केला. यावेळी कार्यक्रमाचे आयोजक आबासाहेब मोरे यांच्या हस्ते सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी योगेश सोनवणे, नाशिक.